सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
जरा बूम. ओके, रेडी रेडी, हां, रोल रोल.
रोल. थिबा पॉइंट इथे अनधिकृत पत्रे बांधले होते, मारले होते. इथे हा ग्रीन झोन पट्टा असून सुद्धा इथे या लोकांनी अनधिकृत बांधकाम केलं आणि नगरपालिकेने जवळजवळ 100 झाडांची कत्तल करायला त्यांना परमिशन दिली. आपण कालपर्यंत त्यांच्या जेव्हा कार्यालयात जात होतो तेव्हा उडवाउडीची उत्तरं देत होते बाबर आणि आज आमच्यासमोर बॅकडेटचं मला वाटतं त्यांनी जी परमिशन घेऊन आलेत, ही पूर्ण परमिशन त्यांनी दाखवली. फक्त 10 झाडांची परमिशन ते दाखवत आहेत. परंतु या नगरपालिकेच्या संगनमताने रत्नागिरीतील बिल्डरांचे पोट भरण्यासाठी ही नगरपालिका पूर्ण सक्षम झालेली आहे. कारण जर या बिल्डरांचे पोट भरलं तर यांचे खिसे भरतात. यासाठी यांनी अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत झाडांची कत्तल असेल, ही त्यांनी केलेली आहे. अशी रिझर्वेशन प्लॉट त्यांनी बऱ्याच ठिकाणी टाकलेले आहेत. परंतु रिझर्वेशन प्लॉट जेव्हा टाकतात त्यावेळेला त्याचा विकास आराखडा तयार करायचा असतो. विकास आराखडा जेव्हा तयार करतात त्यावेळेला पैशाची सुद्धा तरतूद करायची असते. परंतु कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे लोक कोर्टात जात नाहीत किंवा पैशाची तरतूद करत नाहीत. त्यामुळे आरक्षण आपोआप उठलं गेलं जातं आणि आरक्षण उठल्यानंतर प्रायव्हेट बिल्डराच्या माध्यमातून हे लोक प्रायव्हेट बिल्डरला ती जागा दिली जाते आणि त्यांच्याकडून आपले खिसे भरले जातात. हा आमचा आक्षेप आहे. यापुढे त्यांचा हे मनमानी कारभार नगरपालिकेचा चालू देणार नाही, कारण बाबर ज्या जिथपासून आले आहेत तिथपासून या रत्नागिरीची वाट लागायला सुरुवात झालेली आहे.
आता आपण आंदोलन केलं, त्याच्यावर नक्की काय तोडगा निघाला?
आता जे आंदोलन केले त्यामुळे पोलीस प्रशासनाने मध्यस्थ करून त्यांनी हे पत्रे काढायचे, त्यांनी आम्हाला पत्र, लिखित पत्र देत आहेत आणि जे कत्तल केलेले आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून जे काय दंड असेल तो आकारतो म्हणून त्यांनी सांगितलं.
साहेब, राजकीय वरदहस्त आपल्याला दिसतोय का याच्या प्रकरणामागे?
या राजकीय वरदहस्त असं नाही, परंतु बिल्डर लॉबी आणि नगरपालिका यांच्या संगनमतातून रत्नागिरीचा विकास आराखडा नाही, रत्नागिरीचा विकास आराखड्याचा दुर्दशा करण्याचे प्रयत्न चालू आहे असं आम्हाला वाटतं.
मनसेची पुढची भूमिका काय असेल?
प्रशासन म्हणतंय की हा ग्रीन झोन नाहीये, हा बेल्ट ग्रीन झोन मध्ये नाहीये हा पट्टा, आणि तुम्ही म्हणताय हा ग्रीन झोन आहे.
इथे आरक्षण पार्किंगचं होतं आणि ते आता रेसिडेन्शियल.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
पार्किंगचं जरी आरक्षण असलं तरी काही ही जी जागा आहे, ह्या जागेला स्लोप आहे, त्याला वाटतं 22 डिग्री इथपर्यंत जेव्हा जो स्लोप असतो तेव्हा त्याला झाडा याला परमिशन दिली जाते, बिल्डिंगला परमिशन दिली जाते. जवळजवळ 45 डिग्रीचा जो स्लोप आहे इथं परमिशन देऊच नाही.